चला, आष्टीकडे चाललोय मी, तुम्हाला दाखवतो सगळं. ऊन पडलं किती बेकार बघा. आता आष्टीला जायचंय, पण त्याच्या अगोदर काय काय केलं, किराणा दुकान बंद केलं आणि आलो रानात. रानात ही पाठीमागं माती आहे, हिथं चाललंय काळी माती भरायचं नियोजन. पण आता पाठीमागं सगळे तांबूस माती. हे झाड हिरवी आपले, हे पण आता काय होतंय काय माहिती. थांबा दोन मिनटं, मी नियोजन सांगतो काय होणार आहे. काय आहे खरं नियोजन म्हणजे काय आहे, रानात आलतो. रानात काय झालेलं आहे, आपल्या काही माती अशी तांबाटे आणि थोडे खडे होते. तर चाललंय माती भरायचं नियोजन होतं चालू. तर अं, काय आहे, अं, जे ही आहे ना मोठाली तलाव, ते उकरणं चालू आहे. तर माती तिथं भेटती फुकट, फक्त आणायचंच भाडं लागन. काय किलोमीटरने अडीचशे रुपये किलोमीटरनी, दहा किलोमीटरनी जरी आणलं तरी दोन हजार अडीच हजार रुपये टिप्पर एक लागन. तर अं, तशी माती आणून टाकायचं नियोजन होतं. पण काय आहे, अचानक सुरू झाली ते अं, तलावातली माती काढायची आणि मग अचानक कुठं पैसे आहेत, पैशाचा प्रॉब्लेम थोडा, आणि करायची बी म्हणत होतो, तर मग आलतो बघायला. तर काय आहे, आता कोणाला विचारावा आणि काय करावा, आता पैशाची तयारी बी नाही, किती टाकावं ही कळाना, पैशाचं कळाना. तर बघू, मला वाटलं काय होईना सुरुवात करू, काय होईल ती होईल, बघू मग के काय बजेट बसन तेवढं टाकू, नाही तर काहीतरी करू खबरडब असं विचार आहे. तुम्हाला मी रान दाखवतो अगोदर की कोणत्या रानात माती बिती काय वाडावडी टाकायची, तीच चाललं नियोजन. इकडं अशी लिमोनी होती आपली, इकडं चाललंय नियोजन. ही थोडी अशी इथं पांढरी माती आहे, ही सगळी माती थोडीशी काढायची, इकडल्या साईडला टाकायची, थोडा खड्डा आहे, आणि इकडे ताल टाकून याच्यात माती भरून घ्यायची. वरच्या रानात बरं आहे, ते एक वरचं रान आहे, ती एक लेवल करून त्याच्यात एक माती भरायचं चाललं होतं. आणि पाठीमागचं तिकडं आलो तर आपण बोरच्या पलीकडे, तिकडं पण भरायचं आहे, पण अं, ती दाखवतो तुम्हाला. इकडं पलीकडं बोर आहे, बोरच्या पलीकडे घराकडून येताना तिकडं पण माती काळी टाकायचं चाललं होतं. हाय याच्यात माती अशी बरं का, पण तांबाटी काळी टाकायचा विचार होता. बराच खर्च येईन, पण बघू आता काय होतंय. ह्या रानात काळी माती आहे, पण पलीकडे काही काही तांबडी आहे. ही इथं खड्डा भरायचा चालला होता नियोजन. आणि लोटालोटीला बराच खर्च येईन. इकडं टेळ आहे, ही टेळं सगळं खड्ड्यात नेऊन घालायचं, मग माती भरायचं असा विषय आहे. भरपूर पैसे लागतील बरं का. आता सध्याला करावं का नाही ही एक नियोजन आहे. पण चाललं होतं माती भेटली तर घ्यावा भरून. इकडं पार त्या आंब्यापासून थेट ह्या रानापर्यंत, ही लिंबूनी पलीकडे त्याच्या अलीकून डायरेक्ट आंब्यापर्यंत. आणि ही वाटणी जेवढी तर दिसती नांगरलेली, ती काळ्या नांगरल्यापासून तिथून ह्या कोपऱ्यापर्यंत, अशीच त्या बांधापर्यंत ही वाटणी भरायची. व त्याच्या वरची नाही भरायची, त्याच्या वर बी आहे आपली वाटणी, पण ती नाही भरायची. ही तर नांगरून फुले, ही पण आपलीच वाटणी आहे, पण ही तांबाट तांबाट काढावं का काय ती एक विषय होता. ती नुसती उचलून ह्याच्यात टाकून इथं लावण्यात भरावा. हाय बरं का, लय नाही पण थोडं लावान हाय, नाही तर असं बी रान चांगलं आहे, पण थोडंसं अडचणी येतात पाणी द्यायला त्याला, त्याच्यामुळे चाललं होतं नियोजन. बघू आता.
चला आता काय जातो आष्टीला. जेसीबी वाल्यालाच बघत होतो थोडा, म्हणलं ताल बिल टाकून घेऊन थोडं मातीचं बघावं. काय होतं, मुरमाड राहणे चांगली येतं, लय तणव होती येत पुन्हा खडी, तर काळी माती टाकलं चांगलं होईल असं वाटत होतं. आईला काय होतं काय माहीत, काय करावं काय कळा ना. मला हाय राहणं मोकळे तोवर घ्यावा माती बिती भरून. तर अं, चालू आहे आता, माती चालू झालेली आहे, त्याच्यामुळं नियोजन चालू आहे की माती वगैरे टाकून घ्यावा रानात. पाठीमागं काय ह्याच्या सगळ्या रानात मातीच टाकायचं चाललं होतं. बघू आता काय होतंय, कारण अं, माती टाकलं चांगलं होईल. ही बरोबर का ही पाठीमागचं रान, नाही तर मग पुढं टाकू मागं टाकू, सुरुवात करू कुठून तरीच. लई मोठी नाही टाकली, थोडी खोयना, थोडी थोडी लेवल बी करू खास खोलक्यात. चला आता आलोय बोरपशी बघता बघता, आता बोलत बोलत बोर इकडं बी ह्या रानाला लेवल आहे, तर ह्या रानाचं काही नाही, फक्त माती टाकायचा विषय होता. ताल टाकायची आणि माती टाकायची, म्हणजे माती वाहू वाहू नाही म्हणून. बघ आता जेसीबी भेटण्यावी, जेसीबी जर भेटलं तर करू, नाही तर काय बुवा अजून काय नक्की नाही तसं, पण कॅन्सल बी होतंय का काय बघावं लागेल. आणि जर आलं जेसीबी आज, आज तर नाही उद्या, तर उरकून बी घेऊ शकतो. चला हा आंब्यापाशी आलोय रानात. ह्या रानात जरा खडी येतं बारीक बारीक, त्या खड्यामुळं लय वैताग होतो. तर हिथं माती भरायचा अगोदर प्लॅन होता, त्या कोपऱ्यापासून भरायची त्या लिंबूच्या झाडापर्यंत. तर असंच म्हणलं हे सगळं वांगे बिंगे सगळं तिथपर्यंत भरून घ्यावा. या जवळपास भरायची अर्धा एकर भरण, एवढी माती भरली तरी चांगलं रान होईल. खड्यामुळं हे असे लय खडे आहेत ना, जिथं जिथं चा- खराब रान आहे तिथं तरी इकडं खडे आहेत, इकडं पडलंय पडी, हे पण भरायचा विषय होता. असाच त्या लिंबोनीपर्यंत भरावं, त्याच्या पलीकडे भरू नाही तर पण राहून देऊ, त्याचं काही नाही, पण ते वरच आहे का रान. चला आंब्यापाशी उरकून आष्टीकडे जायचंय. आमच्या आंब्याला पण आंबे आलेत मस्तपैकी खायला. वीस रुपयाला कैरी भेटत इकात वाटतंय, पण आपली चांगलीच घरगुती खायला. पाणी वगैरे दिलंय थोडं, कैऱ्या पडायला लागल्या होत्या.